साखराळे इथे मतदानावेळी महायुती आघाडीच्या कार्यकर्त्यात हाणामारी, दोन्ही गटांच्या 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील साखराळे येथे HATKANGALE लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असताना बूथवर अपक्ष उमेदवाराची खोटी सही करून बोगस एजंट बनल्याचा कारणातून महायुती आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मंगळवारी सकाळी बाचाबाची आणि दुपारी हाणामारी झाली. याबाबत मतदान केंद्रावरील पोलीस कर्मचाऱ्याच्या फिर्यादीवरून दोन्ही गटांच्या 8 जणांविरोधात गुन्हा नोंद झाला आहे. सतीश आनंद खोत या पोलीस शिपायांनी फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार संदीप पाटोळे, ओंकार देशमुख, स्वप्नील लोहार, दत्तात्रय पाटील, रामराजे पाटील, प्रशांत पाटील, संतोष पाटील, प्रदीप बाबर सर्व राहणार साखराळे, तालुका वाळवा अशा दोन्ही गटातील 8 कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा नोंद झाला आहे. हा प्रकार मंगळवारी दुपारच्या सुमारास मतदान केंद्र क्रमांक 62 आणि 63च्या परिसरात घडला. आणि याबाबतची माहिती अशी की साखराळे येथे मतदान प्रक्रिया सुरू असताना संदीप पाटोळे यांनी मतदान केंद्र क्रमांक 63चे केंद्राध्यक्ष शंकर यशवंत होनमाने यांच्याकडे अपक्ष उमेदवार रामचंद्र गोविंद साळुंखे यांच्या सहीने प्रतिनिधीकरिता दिलेल्या फॉर्मवरची सही खोटी करून संतोष राजेंद्र पाटील आणि संतोष विष्णू पाटील हे दोन्ही राहणार साखराळे हे मतदान प्रतिनिधी म्हणून मतदान केंद्रावर काम करीत आहेत अशी तक्रार केल्यावर या वादाला तोंड फुटले. त्यातून दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आणि तिथे हाणामारी झाली. पोलिसांनी दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करत एकमेकांशी वाद घालत धक्काबुक्की केली याचा ठपका ठेवत सरकारतर्फे हा गुन्हा दाखल झालेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.